तर मित्रांनो आला बरं का मंडप, तुम्हाला सांगतो मंडप रावायला मंडप आला. पहिली खेप केलती बघा, इकडे हे उतारलं या आचारी पण आले तर बुंदी पाडा लागली ती. बघा ही गाडी आली आहे, मंडप सांगितलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो दारात आता रवाजे तिकडे स्टेज बीज बनवायचं, स्टेजचं साहित्य बघा इथे टाकलं या. आबा हाय आचार्यपाशी गप्पा मारत बसलाय. लगा माग काय काय आचार्यपाशी ठेवायचं आहे काय? उतरा कना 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 वाजवते जरा. आबा काय कमी पडतंय काय नाही बघ जरा. इकडे बघा आचार्य आले आहेत बघा, गेल्या वर्षीच आचार्य ती एक नंबर जेवण बनवते. तर शेगडी पेटवली बघा आता तेल बेल वतून. तिकडे बघा तुम्हाला सांगतो ही बुंदीचं मळाय चालू आहे. ते मनुक काजू बदाम दिले. हा आणि ही छोटी आचारी, ही मोठी आचारी आणि ही छोटी आचारी. औ इकडे बघा <laughs> आता बघा इथं बुंदी पाडायची आहे. ती पातेले बितेले सगळं साहित्य घेऊन आली, ती काय अडचण नाही.
कढई का बरं बकरी केली?
तुला का करायचं कडे वाकडी केली आणि हे नाही उगा कालवा करत बसती जा की आपली.
तुम्हाला बोललंय कोण?
मग शांत शांत बस, त्यांची ती करते ती, उगा कालवा करू नको का नाही हो.
बोललंय का कोण? मेन मेन ती बघून घे.
हो तुमच्या तुमच्या पद्धतीने चालू दे, एकदम व्यवस्थित टकाटक झालं पाहिजे.
एक नंबर टेस्ट झाली पाहिजे, अख्ख्या महाराष्ट्रात गेली पाहिजे.
हा हा गेल्या वर्षी कसे लोकांनी नावाजलं तसं ह्या वर्षी सुद्धा एक नंबर झालं पाहिजे. हा
तुमचा आवाज लयच बसलाय हो.
<laughs> तेलानं तेलानं अगं हे कष्ट सुखाच नाही.
त्याला बसलाय.
चालाय बघा आता बघा इकडे मंडप बिंडप आता रवायला यांना एक दोन तास जाणार बघा. इकडे पूनम काय काय फिरते ग?
कप चहा दिलेला इथलं नेते हो, आणि पुन्हा इथंच राहून पडून जाते तर कुठे भांडी गावात नाही.
कप कप गोळा कर, देणार कप गोळा कर.
मग काय तर भांडी काढू ते
त्यात अर्धाच कोण देवलायच्या पाणी वतलाय.
पाणी आहे या.
पोरं लागली मग फिरायला बघा. इकडं सोनाली ताई आले बघा. हो इकडं लवकर सगळ्या स्टार्टला आले त्या बघा. कुठं आहे तर ती तिकडे दादा बघा तिकडे त्यांच्याकडे लागल्यात कामाला नादा लागत. फॅन लोक सुद्धा तुम्हाला सांगतो काम करू लागायला लागली. आणा काय खायला लागली? बरं चाललंय का? कराडवरनं ताई आले बघा. दिगंती थांबले होते, येताना गाडीत घेऊन आलो बघा. मी साखरपुड्याला गेलतो. पोरं बघा खायला नादा लागली, ताईनं खायला आणलेलं दिसतं हे. आणा बोटाला अडकवूनच कार्यक्रम चालू आहे का? काय आहे? अनुज आमच्या सगळ्यात आवडता पदार्थ कुरकुरो. कुठं जरी गेलं तरी कुरकुर घ्या म्हणते बघा ती. आणि त्यांचं पोरगा आहे बघा, आले आल्या नादाला कसं लागले वा वाळूत खेळायला. ए लागा उकरू नको.
ए तांब्या दे, तांब्या दिदा आणखी तांब्या दे, तांब्या दे. काय मामी बरं आहे का? बरं आहे का? अंकिता मला बी एक तांब्या दे भरून, लय ताण लागली आज. साखरपुड्यात पाणी सुद्धा पिलू नाही. चालू आहे बघा यंत्रणा ही सज्ज. आता मंडप थोड्या वेळात पडतोय बघा. आचार्याला तिकडं शेड दिलंय बघा तिथं. काय गाठ्या गाठ्या काय आगावपणा करतो का? पळाला बघा पळाला. त्याला सगळं मोकळं मोकळं झालं या वर्षी.
फिरायला मोकळं झाले आता.
हा आचार्याला काय काय लागतंय ही सगळं ध्यान देऊन द्यायचं हो.
मला मलाच माहित नाही.
हा पूनमचं चालू आहे बघा काम. ही भांडी घासायची, आलेल्या आलेल्या पाहुणे चहा करायची, पुन्हा अजून द्यायची आणायची.
आईला घासली ती घेऊन आली आईला उचलायला. जेवण करा म्हणलं ताईला तुम्हाला. नाही खाऊन आलो तर इथं काय बिघडची मध्ये खाऊन आलं येताना.
अहो जेवाय खावा भाकरी चपाती.
नाही भूक असलं लागायच काय भूक असल्यावर काय.
बघा ना, लाज लाजणार नाही तुम्ही, गेल्या वर्षी आलं त्यामुळे लाजणार नाही. दर तांबे ठेव. अजून मला बरंच आहे. अण्णा कुठे गेले ग?
अण्णा काल पाहून आपली टाकी धरू लागितली आणि त्यांची ती वायर खुपसायला घेऊन गेलं.
हा आयला या की म्हणा जाया जाय ती काका साहित्य काय राहिलेली सुपारी बिपारी नारळ पानं
मायऱ्याचं पण आणायचंय मला पण, मिरच्या ही उद्या लागतील आणायच्या.
कशाच्या
हिरव्या मिरच्या.
ती काय काय लागते ते अधिकार लागला आता. काय ना मामी हो, मामीचं आपलं बरं आहे, डोळ्याचं ऑपरेशन झालं आपलं. कोणाचं
भांडी घासली की नसून
निवांत बसती.
कोणाचं एक नको कोणाचं दोन नका.
मग काय तर निवांत बसाय तर मिळते आपलं.
ऊन नसलं का पळती म्हणते आणि भांडी बी घासते.
हा काय सासू आमची लय भोळी आहे हो.
काय करता?
<laughs> लय भोळी आहे म्हणलं
गोळी म्हणलं बाई, मला वाटलं गोळी म्हणलं.
सासू आमची लय भोळी आहे बघा, तुम्हाला सांगतो. लेकीला आपली हाय मदत आपला आहे.
जावाय चॅप्टर आहे नाही काय
कशात जावायची असं काय जावाय असला हुडकून
सासू काम करते म्हणून काम सांगत राहायचं.
होय बा, आम्ही हुडकून भेटणार नाही तुम्हाला जावाय असला.
आज कशाला हुडकाय जायचं अजून?
आ
हुडकलाय की.
आता कशात डबल हुडकायला?
अण्णा पण माझी माझ्या मागे लागली ती.
वगैरे हुडकलाय.
अण्णा जावायला नटत ते लेकीला नटत, माझा जावाय आहे म्हणून उभा राहिलं म्हणते ते. आम्ही काय डोक्यात घेतो काय?
असं कोणाला कोणाला नटलं पाहिजे. बघा आता यांनी मंडप बिंडप सगळं आणलंय. बघा हे रवाय चालू केलं बघा आता. आता ह्या साईडला द्यायचं आहे स्टेज बघा, इकडं स्टेज ते कोपऱ्याला स्टेज द्यायचं आहे. का ग का ग बाई? हा खावा खावा. पोरं कुरकुर आणली ती नटली की. एक नंबर वाजलं पाहिजे बरं का अ मालक, एक नंबर वाजलं पाहिजे.
हा आमच्या गावातला सुप्रसिद्ध मंडप आहे बघा हे, एकदम कमी रेट मध्ये चांगला मंडप अजून. हो काय बाई, चप्पल टाकली होती का आता मी इथं? ती नाव काय गाडीतनं काढले का? बुलेट घे आता साईडला. ए बुलेटची चावी आणा पोरांना खिडकीची आहे का? अरे घे घ्या आबा, डेअरिंग कर. काय लागा कर डेअरिंग. काय गडी लागा, डेअरिंगच करत नाही गडी.
पुढे ते एका जागेला ठेव. वाचतो कशी टिरी
अरे आबा लागा कधी शिकायचा तू?
ते भितराकडे ठेव,
घराकडे
नाही पुढे ठेव अशी, त्याकडे पुढे ठेव. बघा सगळे आलेत बघा, सगळी तयारी चालू झाली.
ए कैची दोन डाम धार लागतील इकडे.
काय मग बापू, खाल्ला का लाडू?
भारी होतंय, भारी, एक नंबर.
काका या साखरपुड्यातलं आज उघडीप दिली हा.
आज लागा अरे आईचा आशीर्वाद आहे लागा, आई पाऊस थांबवला, कार्यक्रमाला अडचण येऊ देत नाही मित्रांनो.
नाही गेल्या वर्षी माणसं जीवच तर पाऊस आला होता.
गेल्या वर्षी पण मुलकाचा पाऊस रातभर, पण माणसं जेवाय टायमीला एक टिपका सुद्धा आला नाही. जीवन घरी माणसं गेली का बदा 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 पाऊस आला. उग कोणाच बिन हे नाही, ध्यान आहे वरण आपल्या पैसे नसली तरी ध्यान आहे तुम्हाला सांगतो.
दर
का नाही रे पोरानं? आता काय टाकायचे खडी टाकायचं डस्ट डस्ट टाकतोय दोन चार पाट्या, थांब जरा.
टाकायचं काय?
एवढंच राहिले बघ डस्ट टाकायला, एवढा कोपरा एवढा तर दोन चार पाट्या इसकाटल्या, काय टेन्शन नाही मग. काय शेडला खरडूनच घेतलं काय? आयताच एक डाम गावला तुम्हाला. हा
त्याला चिपकून असं लावूया इकडं हो.
बर बर चालतंय. ही एवढी साज येणार नाही तोवर असं लांबड पुढं
असं साठ फूट असं लांबडं होतंय ना, तीस फूट होतो.
असं होतंय काय? बर बर चालतंय.